असल्यामुळं घड्याळाच्या विचाराचं गाव आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हापासून वळसे पाटलांच्या बरोबरीनं काम करतो तेव्हापासून आम्ही एकदाही जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्या गावांनी पक्षाला लीडच दिलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा भरपूर अशा पद्धतीनं लीडच राहील. गावातून जवळजवळ चौदाशे मतदानापैकी तेराशे ते साडेतेराशे मतदान होईल आणि त्यापैकी दादांना साडेबाराशे मतदान मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण हे गाव आणि हा विकास ही सांगायची गरज नाही, कारण तो काही सूर्यचंद्र नाही, कुणी असं झाकू शकत नाही त्याला, कारण तो विकासच झालेला आहे. ज्याप्रमाणे सूर्याला कधीही कुणी झाकू शकत नाही, चंद्राला कुणीही झाकू शकत नाही, कितीही प्रयत्न केला तरी. परंतु हे सगळं बरोबर असताना आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत आणि इथून पुढे आहोत, इथून मागेही आहोत. मी साहेबांच्या त्या मीटिंगमध्ये पण सांगितलं, एकदा साहेब आले होते गावामध्ये, तर साहेबांना सांगितलं की एक चूक आमच्याकडनं झालेली आहे, ती पुन्हा होणार नाही, परंतु ती चूक का झाली ते सुद्धा आम्ही कारण सांगितलं होतं की हा झाली होती आमच्याकडनं ती नाही, ती सांगायची गरज आम्हाला इथं नाही आहे असं वाटत नाही आम्हाला.
ओ, कुठली चूक झाली? कुठली चूक झाली? कळली पाहिजे ना.
परंतु इथून पुढे अशी चूक कधीही होणार नाही. आम्ही बरोबर आहोत, कारण आम्हाला विकास हवा आहे आणि विकास हा आमच्या वैयक्तिक लाभार्थी म्हणून नको आहे, गावाचा विकास म्हणून साहेबांनी जो काही केलेला आहे तो विकास आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आमच्या छोट्या मोठ्या गावातील कार्यकर्त्यांचा जो विकास विकास आहे, मळ्यामळ्यामध्ये रस्ते आहेत, हे साहेबांनी केलेले आहेत. आणि याच्या माध्यमातून जे काही उतराई व्हायची ती एक तेरा तारखेला तेरा मेला घड्याळाच्या पुढचं बटन दाबून आपण सगळ्यांनी ती उतराई होण्याचा प्रयत्न करायचा. आणि निश्चितच दादा आंबेगाव तालुकाच नाही, मी त्यादिवशी जाधववाडीच्या त्याच्यामध्ये सभेत सुद्धा सांगितलं, म्हटले जुन्नरच्या बाउंड्रीवर का सभा घेतली, काहींनी मला विचारलं. म्हणलं जुन्नरच्या बाउंड्रीवर सभा घेण्याचं कारण एवढंच की आपल्याला बाउंड्र्या रोखून धरायच्यात आणि बाउंड्रीच्या आतमध्ये आपण जेव्हा विजयाचं हे झेंडा रोवणार आहोत तेव्हा कुठूनही कुठल्याही बाजूने बाउंड्रीवरून आपल्याला धोका होता कामा नये, याच्यासाठी आपला गड मजबूत राहिला पाहिजे.